नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव वेदिका मनोहर शिंदे आहे. मी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा दुगाव येथील शिकणारी विद्यार्थिनी आहे. आज आम्ही तुम्हाला टाचणी टोचवला तरी फुगा फुटत नाही हा प्रयोग दाखवणार आहोत.
नमस्कार, माझे नाव संस्कृती हनुमंत खेरगावे आहे. मी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा दुगाव येथील विद्यार्थिनी शिकणारी आहे. मी आज या प्रयोगाला लागणारे साहित्य सांगणार आहे. ही आहे चिकटपट्टी, हा आहे फुगा, ही आहे टाचणी.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी दिलीप शिंदे आहे. मी या तुम्हाला प्रयोगाची कृती करून दाखवणार आहे. हे पहा, हे आहे फुगा. मी याला फुकून घेतलेले आहे. हे आला मी टाचणी टोचविले, हे फुगा फुटलेला आहे. ह्यानंतर मी दुसरा फुगा घेऊन थोडं 1 सेंटीमीटर चिकट टेप लावणार आहे. हे पहा, मी चिकट टेप लावल्यावर ह्या फुग्याला आरपार टोचविले तरी फुगा फुटलेला नाही. बघा मित्रांनो, मी या फुग्याला इथे चिकट टेप लावलेली आहे, तरी मी या फुग्याला आरपार टाचणी टोचविणार आहे. हे पहा, तर तुम्ही पाहू शकता, तर फुगा फुटलेला नाही.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव अनुष्का तानाजी साळुंके आहे. आज मी या प्रयोगाचा तुम्हाला निष्कर्ष सांगणार आहे. पहिल्या वेळेस आपण फुगा घेतला होता व त्याला फुगवले होते. आपण टाचणी टोचवल्यावर तो फुगा फुटला होता. त्यानंतर दुसरा फुगा घेतला होता. त्या फुग्याला फुगवून त्यावर 1 इंच असे चिकट टेप चिटकवून त्यावर टाचणी आरपार घातली तरी तो फुगा फुटला नाही. याचे कारण असे आहे की जेव्हा पहिल्या वेळेस आपण फुगा घेऊन त्यावर टाचणी टोचल्यावर तो फुगा फुटला, तेव्हा फुग्याच्या आतमधील हवेचा दाब जास्त प्रमाणात असतो व बाहेरील हवेचा दाब कमी प्रमाणात असतो. जेव्हा आपण टाचणी टोचवली तेव्हा त्या फुग्याचे रबर फाटून त्यावर छिद्र पडून आतील हवा बाहेर आल्यामुळे तो फुगा एक क्षणार्धात फट्ट असा आवाज करून फुटला. जेव्हा आपण दुसऱ्या वेळेसचा फुगा घेतला होता, त्यावर चिकटपट्टी लावली होती, तेव्हा चिकटपट्टीच्या सहाय्यामुळे दुसऱ्यावाला फुगा फुटला नाही. धन्यवाद.
परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हा.